नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहेत चार आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर चार वाजताची आवक बघितली तर पाच ते सहा लाईन लागलेले आहे, फुल लागलेले आहे आणि आजचे पण बाजारभाव मंदीमध्ये चालू आहे. आज पण काही सुधारणा नाही आहे. मित्रांनो, आजचे डिटेल बाजारभाव जाणून घेऊ व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्ण बाजारभाव कळून जाईल. व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे वीस किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. काय लावले हो?
लोकांचंच काम चालू आहे ना म्हणून राहिले अडीचशे रुपये पण मग हा
काय लावले? अडीचशे. बर, अडीचशे. काय अपेक्षा आहे तुमची?
आमचं काय आता गेले पाहिजे तीनशे साडेतीनशे काहीतरी
गेले बरोबर आहे. अडीचशे लावलेले. अरे म्हणे ना?
अरे म्हणा पाच सहा पुढे
किती कुठं आहे हा? पाचवा सहावा. बर, कुठले शेतकरी?
आम्ही वडळी.
वडाळी.
संतोष भाऊ, द्या करून ऐका अहो तुम्हाला मी एवढं लांब पाहिलं पाहिजे पळत आलो मी आज मांग मागल्या वर्षी एवढा माल पाचशे सहाशे मला माहिती आहे तुमचं काम लय फास्ट आहे हा वीस किलो काटा करेल सगळं.
एकदम दिलखुश खाली करा. अहो मी सांगतो दिलखुश खाली करा बस नाही एकदम दिलखुश खाली करा. माझ्याकडे कमी होत नाही. माझी एक जबान दिली दिली एक जबान फक्त वीस किलो माझं पलटी मारा. किडका तिरंगा गोलटी घेणार नाही शेट किट मी तिरंगा गुलाबी किडका घेणार नाही.
साडेतीन हा साडेतीन पूर्ण करा हा तिरंगा नाही बी.
तुम्ही पलटी करा एक दिलखुश खाली करा तुम्हाला सांगतो.
ऐका ना हो अहो साडेतीन रुपये लावा.
अहो ऐकत चला बस कुठं आता बघा कुठच्या दहा आणि वीस वाढून घ्या माझ्या शेट दहा आणि वीस वाढून जीत पकडू नका मला फक्त हे सांगा.
साडेतीन करा फक्त
झिरो एकशे आठ. बर, काय लावले शेटना? तीनशे एक्केचाळीस. बर, कुठली मंडी हो? कुठली मंडी? पंजाब. बर, तीनशे एक्केचाळीस, एकशे आठचा माल आहे. कशी व्हरायटी? छान आहे ना?
आता आम्ही काय सांगणार माल तुमचा आम्ही काय सांगणार?
बर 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 काय बाजारभाव वाढतील का नाही, काय वाटतं?
आवकीवर राहील सगळं आता.
आवक
आवक वाढली आता काल चारशे साडेचारशे वगैरे संध्याकाळी आवक कमी झाली.
हा, बरोबर. आवक सध्या आता वाढतीच आहे ना हो. चालू होताच आहे प्लॉट.
काय लावू बोला? ए भाऊ, ए दादा, काय म्हणून राहिले दादा? लोकल आहे भाऊ.
लोकलला माल मीडियम राहिला तरी खाली होईल
पलटी करायची लोकल माल एकदम शुद्ध. हा, लोकलचा माल तीनशे आणि एकतीस रुपये खाली होईल.
तीनशे एक्केचाळीस रुपये एकावन्न रुपये
देऊ एक्केचाळीस रुपये लावू शेवट. नाही भाऊ, राम राम रामकृष्ण हरे चला.
रामकृष्ण अरे
ते दादा याचे आलं दादा गाव पण पावत्या मार्केटात तुम्ही काय भाव खाली करणार मला हे सांगा पहिले मला
नाही म्हणत याच्यावर नाही भाऊ तो हेलिकॉप्टर शॉट लावेल ते आपलं काही नाही ये याच्यामुळे. एक तर आपण सुट्टी, सुट्टीचा दिवस होता आपण बोनी विचारलं नाही शेटला आणि ते दिल्या चिठ्ठ्या, मग आता पुरी करा.
मा आता मा माल का तुम्हाला जाता
हो, आहे का नाही?
बरोबर आहे ना.
काय भाव?
नाही तर रोज फोन लावतो शेटला.
काय बाजारभावाची परिस्थिती कशी राहील?
बाजार भावाची राहिली तरी भरपूर झाली हो. चार साडेचार पाच रुपये साडेतीन रुपयापासून तर साडेचार रुपये राहिले तरी भरपूर. व्यापारी शेतकरी समाधान राहतील व्यापारी समाधान राहतील.
राहील का पुढचे पंधरा वीस दिवस? नाही नाही शेतकरी समाधान मानतो पण मग हे भाव टिकतील ना?
ये आमचंही म्हणणं तेच आहे ना
टिकायला तर पाहिजे हो. आम्ही काय बा आम्ही काही अ, जोशी जोशी नाही हा.
नाही नाही ज्यो बरोबर ज्योतिषी नाही तुम्ही पण मग तुम्हाला समोरचा अंदाज थोडाफार
काही नाही काही नाही.
हो हो माऊली जायचं का?
पाऊस आणि ज- मरण आणि गिराय केव्हा येईल हे सांगता येत नाही.
एक्केचाळीस रुपये लोकल प्युअर लोकल
बरोबर.
एक्केचाळीस.
जाऊ दे चला चला भाऊ.
हा मग विचार करू राहिले ना ते.
जाऊ दे विचार करू दे. त्या भाऊचा मोबाईल मध्ये
व्यवस्थितच लावेल हा एक्केचाळीस
मोबाईल मध्ये फोटो चांगला घेऊन द्या. नंदीबैल पोळ आताच गेला म्हणा फक्त नंदीबैल सारखं करू नका फक्त देऊन मोकळे व्हा.
चला तरी शिंद्याचे आहे का? बर. काय आर्यमान आहे का? बर आर्यमान तीनशे एक्केचाळीस ना मागितले. तीनशे एकसष्ट ना जायचं तुम्हाला. चांगला आहे माल चांगला आहे. कितवा कुठं आहे?
बोला ना.
सहावा.
पाहिलं यांना पाहिलं बरं का? जवळच्या गा- जवळच्या गाड्या ना आपल्या त्याच्यामुळे आपण भाव कमी करते नाही जे असलं ना तेच भावात खाली करतो.
केला काय योगेश भाऊ? का हो? काय लावलं? तीनशे अकरा डबल ए.
काय कमी लावले?
नाही आता मार्केट जे चालू आहे ते तुम्ही जाणकार आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा बघा.
व्हिडिओ थोडी चांगली काढा कर यार.
चांगली ते चांगली चांगली चांगली.
जायचंय का मोकळं जागा मला येस नो
काय करता ना
तुम्हाला इकडं साडेतीनशे
एकवीस करा चला
ठेव वर चल हा हा ठीक आहे चला चला. हा देतो करून चला जा चला.
दुसरी पावती लिहा हो.
अहो शुभ आकडा होईल तिकडं टेन्शन नाही घेऊ. शब्दाला
झिरो नाही ठेवायचं झिरो नाही ठेवायचं एक एक वाढलंच
किती आहे सगळ्या
काय भाव घेतले हो?
हे घेतलं तीन चारशे अकरा रुपये एक्सपोर्टला एक्सपोर्ट
चारशे अकरा एक्सपोर्टला का? बर. एकशे आठ आहे का आर्यमन? एकशे आठ
एकशे आठ आर्यमन असं नाही राहत ना आर्यमन लांब कुठं राहतो एकशे आठ थोडस गोल राहतो. हा जो आहे ना थोडासा गोल आहे पाच चालू आर्यमन लांब कुठं राहतो.
थोडस बोल हा हा बरोबर. लांबकुळा बर. एकशे आठचा माल आहे.
ही ही क्वालिटी आर्यमन पेक्षा जबरदस्त टिकायला
जबरदस्त एक्सपोर्टला चांगली आहे का एक्सपोर्टला चांगला चालतो. एकशे आठचा माल आहे. चारशे अकरा एक्सपोर्टसाठी.
हॅलो
करी चिंचखेड. बरं. लागवड कशी केलेली आहे काका? किती फुटावरती?
दोन फुटावर.
दोन फुटावरती. आणि बेडमधलं अंतर? पाच फूट आहे का? बरं. पाच बाय दोन वरती लागवड आहे. एकशे आठचा माल आहे. सुपर क्वालिटी चारशे अकरा रुपये. काय दिले का नाही नाही?
नाही ना अजून द्यायचे ना
बरं काय मागितले?
काय साडेतीनशे तीनशे अकरा तीनशे एकवीस.
साडेतीनशे. काय अपेक्षा?
चारशे रुपये जायला पाहिजे. माल आहे म- न पहिल्याच कुडाचा माल आहे ना.
पहिल्याच पुढ्याचा.
मोठा माल आहे.
बरोबर अरे माने का?
क्वालिटी पण अरे माने सगळं हा जपूस.
बर जो पुढचा ना?
अरे मला चार सौ रुपये लग रे बाबा ग्यारह इक्कीस अच्छे माल अच्छे माल.
अपने को जो लगता लंबा.
हा ना, धन्यवाद. काय लावले यांनी? किती लावले?
यांनी आता चारशे एक लावलाय.
चारशे एक.
कमी नाही होणार भाऊ.
अरे यार तुझे मालूम नहीं अपना काम कैसा आएगा, झंझट वाला काम नहीं अपने का. गली नंबर पाँच लाइन नंबर नौ जाओ उधर।
करता
चारशे एक. कुठला माल आहे? डोंगरगाव. ओके.
गली नंबर पाँच.
काय लावले? तीनशे एकतीस. कुठला आहे माल हो? देवरगाव. अरे माने ना? बरं, काय अपेक्षा होती? साडेतीनशे.
सव्वा तीनशे.
तीनशे, सव्वा तीनशे. तीनशे एकतीस लावले का? नमस्कार. बरोबर. तीनशे तीनशे एकतीस.
तीनशे एकतीस.
एकच वकल आहे, एकच वकल आहे, एकच खाली व्हायचा भाऊ.
लावा तीनशे एक.
काय चालू आहे? काय लेवल आहे?
आज नाही खाली करू राहिले.
दरवाजा आपल्याला चालू आहे तो काय विषय
नाही, आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे काम कसं लोकल जे घेतलं ना शेवटची गाडी माल झालेला आहे.
नाही, काम माहिती ना आपल्याला.
किती?
एकशे एकसष्ट झाली.
एकशे एकसष्ट. याला बाबा काय
लावा तीनशे एक तर काय नाही डाऊट ठिकाण.
तीनशे आणि एकवीस रुपये लागले.
एकतीस लावले आता एकतीस लावले. आम्ही एक्कावन्न म्हणून राहिलो. एक्कावन्न म्हणतो त्यांना.
खाली व्हायचा बाया. स्वतः येतो गाडीमध्ये मी आले ना माल तेव्हा तुमच्या संगीत येतो चला.
माहिती ना. येवानला आपण खाली करेल तर विषय असं काही नाही.
नाही नाही, याच्यात एक रुपया फक्त मला वीस किलो वजन द्या. त्याच्यात एक रुपया कमी झाला ना मग मला बोला.
अहो प्रत्येक कॅरेट काट्यावर टाका, प्रत्येक कॅरेट काट्यावर टाका, काय काट्याचा विषय नाही.
आपलं लोकल काम आहे तुम्हाला पहिलं बोलून नाही होणार.
एक्कावन्न करा ना, चला.
एक्केचाळीस सुद्धा नाही होणार. एक्केचाळीस सुद्धा नाही होणार. जायचं का?
माल म्हणजे माल बरं का, आज बाबा आता एक कॅरेट निघाल आज शेवट.
तुम्ही वर जाऊन ट्रॅक्टर घेऊन पा शेवटपर्यंत असं निघाल.
असं आता एक कॅरेट निघाल आज शेवटपर्यंत निघाल.
असं निघाल. तीनशे एकतीस रुपये लागले. एक रुपया कमी होता.
नाही नाही.
पस्तीस घ्या, पस्तीस चला टाका वर.
नाही, अकाउंट आम्ही
पस्तीस घ्या चल.
एक्कावन्न करा हो.
एक्केचाळीस घ्या चल टाक वर.
आम्ही खाली आम्ही लय खाली करणार का?
नाही नाही नाही.
एक्केचाळीस घ्या टाक वर चल पाहू दे मला. टाक वर चल एक्केचाळीस
एकावन्न घे चल.
एक्कावन्न एक्कावन्न.
घे. एक्केचाळीस घे चल टाक.
एकावन्न घे.
चला चला एक्कावन्न.
नंबर नहीं लगेगा.
नाही, एक्कावन्न चला.
भाऊ
एक्केचाळीस देईल.
एक्केचाळीस दिले एक्केचाळीस.
नाही नाही म्हणा, नाही म्हणा, नाही, नाही, बरोबर का?
भाऊ मोठ्या सोबत काम नाही करीत.
भेटते का? अं, एक सौ साठ झाले, एक ही बक्कल है, जान दो. अरे ठीक है, जान दो, बॅलन्स कर लेंगे. एक एकतीस नाही होणार असे जायला.
या भावाची पावती ओरिजिनल बांधणार हिरवी पावती.
आपली डुप्लिकेट नाही राहणार हो का? आपली ओरिजिनल.
टिळा पुसून टाकेल टिळा आगान टिळा पुसून टाकेल.
अपनी अपनी पीली हैरवी तीनों.
छत्रपती नाही छत्रपती टाका बर. गणपती बाप्पा मोरया.
अपनी तीनों. टाका झाला.
टाका बर. पण बाई पावती ना एक कोरी आहे तुमच्या का कोरी न्या. ऐका ना, दोन आहे ही ही माझ्या का द्या. ही कोरी एक्केचाळीस बनवणार कोरीच न्या एक्केचाळीस मी स्वतः बनवणार. टाका वर.
मी देईल इडून एक्केचाळीस करून बघ. तिकडे जाऊन दहा कमी करेल.
मी करणार नाही. हिरवी बनवणार हिरवी बनवणार हिरवी बनवणार हिरवी.
एक्केचाळीस नाही, एकावन्न दे. मी काय म्हणतो,
हिरवी बनवणार.
हो.
एकावन्न रुपये देईल मी इकडं बरं का?
हे बा कोरी पावती आहे.
एकावन्न देईल.
मी एकावन्न रुपये दिली
एक्केचाळीस
शेट ओ शेट ओ शेट जबान, ओ.
इक्यावन रुपये गेले. एकावन्न
परत आज घंटे बसून टाकेल जर नाही भरले बस.
देऊ का? तिकडे जाऊ कमी नाही झाली पाहिजे.
रात तेरे की.
कमी जब तुझको पोत
शेट टिळा तीस वर्ष नाही कमी ते लग्नाला पंचेचाळीस वर्ष झाले हा. तीस वर्ष टिळा लागतो टाका वर अहो टाका ना वर शेट अडचण काय तुम्हाला शेट एक्कावन्न करील एक्केचाळीस पावती बनवील इकडे कडू बोलल.
दू नको
हा टाका एस टी सी मी चालू बनवायला. टाका वर. टाका वर काय टाका ना वर आलो मी.
टाका कोरी पाव देईल एक्केचाळीसची पावती बांधणार तिकडे जाऊ
अहो जपानी लय पक्कायचे मला मालक नाही.
बर तीनशे एक्केचाळीस का?
हा.
ओके. सुपर माल आहे. अरे माने ना हो? कुठला माल आहे? नाही ताळे. बर. काय लावलं यांनी? चारशे एक. कुठली मंडी? बांगला. बांगला चारशे एक. सुपर क्वालिटी एकदम.
नहीं एक्केचाळीस फायनल नहीं ग्यारह नहीं भाई
अरे माल का गारंटी देते ना हम.
पूरी गारंटी हमारी.
ये देखो ना माल भी सामने भी माल है तुम्हारा पूरे गाड़ी का.
ये तर तवाच आम्ही गेलो असतो.
चारशे एकवीस.
जल्दी जाने का है हमको
अरे तुम किधर गाड़ा तुम्हारा?
यांना माहिती आहे. माल माहिती
एफ सी वाला ये एक नंबर का.
एफसी वाला.
चारशे एकवीस. काय अपेक्षा होती आज?
नहीं नहीं वो एक्सपोर्ट का काम है ना तुम्हारा थोड़ा चार सौ एक.
चारशे एकवीस लावले ना? बर. कसे प्लॉट तिकडं?
जामच झाले पावसाने जाम झाले थोडा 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 तर तुम्ही ते मध्ये ना टिपका करा पाहिजे राहिला
जांबच झाले आता. बर बर. टिपका करपा. बर.
मंडे ना
काय मागितले का नाही?
मागू राहिले ना.
किती?
तीनशे सव्वा तीनशे
तीनशे सव्वा तीनशे. काय अपेक्षा?
जायला पाहिजे तीनशे एकाहत्तर एकसष्ट.
तीनशे एकाहत्तर एकसष्ट. कुठला आहे माल?
मानुरीच आहे ना.
मानोरी.
तुम्हारे हिसाब से.
बोल अढ़ाई सौ लाऊं?
किती?
अढ़ाई
अढ़ाई सौ नहीं ये देखो पावती देखो.
क्या बोल?
अरे
पावती देने वाले तो देते हैं, देने पे मत जाओ. दो सौ इकहत्तर रुपए हाँ। दो कले.
दो सौ इकहत्तर नहीं, ये देखो.
तीन सौ का है. खाली क्या भाव करेगा ये बताओ, खाली क्या भाव करेगा बोल?
तीनशे का
हाँ क्या भाव खाली करेगा?
खाली शेवट तीनशे एकतीस.
हाँ.
मग किती?
पौने तीन सौ खाली करने वाला.
किती किती म्हटले ते का हो? किती लावले ते?
ये तीनशे एकतीस नंतर एकशे
तीनशे एकतीस. तीनशे एकतीस.
एकवीस एकवीस.
तीनशे
खाली करायचे भाऊ.
खाली करायची. बर तीनशे रुपये. माल चांगला आहे ना?
बरं तू मला सांग का बोलतेस
हा ये याल याल.
काय बोलशील?
अरे म्हणे का हो? एकशे आठ आहे का? कुठला माल आहे? चिंचखेड. कशी व्हरायटी?
बरं चांगली काय प्रॉब्लेम
काहीच प्रॉब्लेम नाही. एकदम मस्त.
एकदम मस्त आहे. फक्त कसं माहिती तिला जास्त पाण्यामध्ये ना ती तक धरीत नाही, एवढाच प्रॉब्लेम.
जास्त पाण्यामध्ये.
पाणी कमी जर असलं ना एकच नंबर क्वालिटीला भारी येते काहीच प्रॉब्लेम
हा. बरं बरं उन्हाळ्यात चालू शकते का?
उन्हाळ्यात एकदम जोरात चालू म्हणजे साधारण मे मध्ये लावली ना तर शंभर टक्के सक्सेस होते कारण फुल सेटिंग महत्वाचं आहे तिला.
एकदम जोरात. बर. हा ना.
मग बा आपल्या शब्दाला पुढे गेलं ना मामा, किंमत राहते तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला काम बी माहिती आहे.
कित-
खाली करायचा रेट राहतो माझा.
किती लावेल?
बघून घ्या ना दादा.
तीनशे एक दोनशे एक्कावन्न मीडियम आहे का?
मीडियम मीडियम खाली करायचं गुजरातला.
बर.
गुजरातचा
काय अपेक्षा अपेक्षा काय आहे?
कधी संपते का त्यांना काय माहिती आहे आपलं.
बरोबर आहे, काम चांगलं आहे.
जा. अहो बोलायला नका लावू. तुम्ही बोलायला लावूच नका. आबा जेवढी ताकद लावायची ना माझ्याकडून तेवढे लावून दिले माऊली. कशाला खोटं बोलू तुमच्याशी? तुम्ही आपले माणसं आहे, जवळचे माणसं आहे.
बरोबर आहे, जवळचे आहे ते माहिती आहे.
आता तुम्ही मला खाली करेल नाही का नाही सांगा बरं. मग तुम्हाला काम बी माहिती आहे, काम
तीनशे
हा मग पाहिलं ना आपलं काम मग पाहिलं ना गाळ्यावर डायरेक्ट जात ते.
बरोबर.
पावती घेते नाही आपल्याकडून, पावती घेतली नाही. आपलं कामच तसं आहे, काम बोलतं आपलं. हा.
मीडियम आहे.
हा मीडियम. काय मागितले का? तीनशे.
दोनशे अकाउंट रुपये लावू. काय लावायचं फायनल?
अरे म्हणे ना.
अरे
किती लावले ते?
नंतर जाऊ द्या.
तीनशे. बर.
एकतीस रुपये लावा. एकतीस रुपये. माल चांगला आहे, एकच वक्त
मीडियम माल चालू आपलं काय अडचण नाही. जे रेट आहे त्या रेटच चाललंय.
माल सॉफ्ट निघाल, मालात काहीच नाही. असं आहे हे वक्कल असं सेम असं.
जा तीनशे अकरा रुपये लावतो जा. खाली होऊन नाही, एकतीस रुपये नाही. अकरा रुपये लागेल. खाली होऊन अडचण नाही. कॅरेट पलटी यार बघा.
माल चांगला आहे, कॅरेट पलटी नाही. तुम्ही हे करायचं जसं आहे तसं माल आहे एकदम सॉफ्ट.
झाले. नाही, अकरा रुपये लागेल. जा.
तीनशे अकरा.
तीनशे काय करता? किती कॅरेट आहे?
एकशे पंधरा कॅरेट, एकच वक्कल आहे. एकशे दहा पंधरा.